जसं लागेल तसं त्यांना गार पाणी.
एक बादली आणले तर इसान होत नाही.
हा.
बाय बाय बाय, लयच भारी मेहंदी काढली.
म्हणलं आंघोळ करून मग त्यांना आहे ना घरात हे करावं.
मग काय, दवाखान्यात आल्या आंघोळ करूनच झालं.
गरम पाण्याने आंघोळ.
आणि 2-3 दिवस आंघोळ नसल्यामुळे अंगात थकवा बी येतो ना.
ती उगाच चिडचिड.
हम्म.
तरी डोकं लय खाजावतंय त्यांचं, म्हणलं चंपीच करून टाकावी. ते आता डोकं नाही ना धुवायला जमणार.
हम्म.
दोन्ही बादल्या ना 15 लिटर पाणी नाही बसणार त्याच्यात.
अगं एक बादली
ती बी आण,
अगं हे पाणी लय कडक होत, ते तर पाणी एक सुद्धा मोकळं नाही भांडा बिंडा.
आणले तर इसान होईल. हा,
ती दुसरी बी आण ना मोकळी करून.
थांब थांब, आणतो आणतो.
हे एक बादली आण आधी.
ही अगोदर भरू दे, हे पण काय कमी नाही.
अरे मग परत गार पाणी त्यात मिक्स होत.
नाही नाही, तसं कसं होऊ शकत?
तर मी काय म्हणते तुला, एक बादली कडक आणून दे आणि त्या दोन बादल्यात मिक्स करू हॉटेल.
हा.
असं अर्ध्या खांद्या खांद्याच करायचं ना, कारण की तर जास्त उशीर नव्हता चालू ठेवला, बंद केला ना लगेच.
तुमच्या मनाने.
असं केलं. एक बादली तर निघू दे आधी.
जाग मायरा, मायरा पप्पाकडे बादली घेऊन जा.
हा, बरं आहे.
बादली नेली बाबा
बरं कालवणाला काय भाजी पाला काय काय हाय काय नाही?
घरात होय काय काय नाही, वांगे आहे ती, टमाटे आहे ते,
हा
कारलं.
कारलं आहे.
तर जावं लागेल मला. पण आज माझी तब्येत आहे ना, म्हणजे माझं हातपाय
पप्पा घसरला बाबडे.
आजच्या दिवस काढायचं, उद्याच्याला द्यायचं, उद्या.
गळाटले ते. हा
अयो, पुरीला पाणी सांडलं, नवरा बसून पडायचा
बादली घेऊन.
फरशीवरला घसरतले.
जेव.
दाड आहे ना बोला, अशी ती हिरड्या आहेत ना हिरड्या. ते दुखते.
कशाने दुखतंय?
मस्तपैकी भाऊ बहीण दोडक्याचं कालवण वरण भात नव्हता केला आम्ही.
आता तुमचं दाजी आंघोळ करून खात्याल चुरून वरण.
दूध गरम केलंय.
हा परत ती बिस्किट दूध खात्याल. आणि ती
बाजरीची भाकर आज अशी मुरगत असते तर दुधात मुरले असते आपण.
नाही येत त्यांना खायला.
असं येतंय का ते?
टाक जास्त भव, 3 टाक आहे तर होटाला वरणी आहे तर होटा आतून नाही ना तुटलेला, ते वरून आहे ते.
तरी पण चौथ्याला अशी रगबी लागत असेल.
नाही मी विचारलं ना, ती म्हणतात काय नाही मला वाटत होत चावताना.
नाही
मग काय नाही, भाकर खाल्ली तरी बी जमते अशी.
औषध गोळ्या, औषध गोळ्या, औषध गोळ्या खातात ना,
पण त्यांना म्हणलं तुमचं दुखतंय का, तर मला म्हणतात काय नाही दुखत माझं, बधीर झालं.
औषध गोळ्या मला जाणवतच नाही. म्हणजे मग ट्रीटमेंट कशाचं चालू आहे त्यांचं?
औषध गोळ्याचा असर आहे.
तुझं कसं शिजर, जेव्हा तुला शिजर करा नाही त्या टायमाला काय नाही वाटलं, पण ज्या ज्या टायमाला भूल उतरत उतरत आहे त्या टायमाला तुझं हाल काय झालं होतं. ह्याच्यावर आलती त्या ह्याच्यावर कसल्या पावळ गाडा काय होता ग?
<laughs>
हो होत काटेव अशा ते काटेव.
वर्षभर मला चला येत नव्हतं शिजर झाल्या.
होय.
आणि
माझ्या आहे ना डायरेक्ट कमराच्या खालूनच अवसान गेलं, म्हणजे ही गेलं होतं.
अवसान
पायच धरत नव्हतं माझं म्हणजे.
आणि जवळ भूल आहे त्यावर तिला काय म्हणजे काय नव्हतं, म्हणजे असं वाटत नाही.
हा.
एकदा भूल उतारली की मग जखम म्हणजे येडे आपल्या पार हे जर जायचंय ना ते, कुठली बी जखम झाली तरी.
लय अवस्था बेकार झालती बाई माझी शिजर झालत.
लय.
आणि आम्हाला कशाच्या असल्या म्हणजे असं ह्याच्या असं दवाखाना.
आंबुलीची वाट बघत आपण 15 दिवस गेलतो.
हा.
आंबुलीची वाट बघत.
तीच की मग योगीला विचारा मी कशा दवाखान्यात राहायची.
म्हणजे
ह्याला शिवीला सरकारी.
सरकारी दवाखान्यात. आणि सरकारी ध्यान देत नाही ती.
हा. हे पण ह्याचं पण सरकारी दवाखान्यात झालंय बरं का डिलिव्हरी. पण हे कंटकला आहे कंटक.
पण लय ध्यान देते ते. ध्यान देते ते उलट आमच्या इकडं.
तसाच हे नगाचा काय बारका दवाखाना आहे बाई सगळे किती किती मोठं वड आहे ते सगळं शिजरच्याच बाया.
सिव्हिल आहे ते मोठा.
पण तू लगेच हे जर तुझी डिलिव्हरी झाल्या तू लगेच उठून जाते का नाही?
खोड. खड
मला भूल उतरली का
बाथरूम.
खड खोड.
रात्रीची भूल उतरली होती तर मी ते मॅडमलाच बोलायला लागली मी त्या भानात. मला म्हणजे फॅन नव्हता तिथं आणि लय असं बोध मारलं ते बाथरूमला गेली मी.
बाथरूमला गेलती उठून ते.
मायरूला घेऊन दुसऱ्या तिसऱ्या दिवशी खाली झोपली होती, फॅन नव्हता म्हणून. उकडतच होतं तेवढं. आणि ते शिजरचं टाकत.
पिंकीच्या अंगात तसं बळ आहे भावा बहीण लोकांना पिणं तसं दणकून हा पाहिजेच दणकून खाणं पिणं अंगात बळ.
हा.
मटण खाणाऱ्या माणसाच्या अंगात असत तसं.
ताकद अंगात म्हणजे कुठलं बी आलं तर ताकद सहन करण्याची हे पाहिजे.
हम्म.
मटण खाणाऱ्या माणसाच्या अंगात ताकद असते.
हा हा, पाणी काढते.
मला तर आताच कुठं बी चमकतं, इथं चमक, तिथं चमक, हे चमक, तिथं चमक.
मला मायरू व्हायच्या आधी कसलं सुद्धा दुखत नव्हतं कुठं, पण आता शिजर जसं झालं
अगं माझं पाय तर मला बसू दे ना ते.
डायरेक्ट पाणी झालं का नाही बघा.
काय काय खाल्लं? बाजरीच्या भाकरी.
काय वरण.
वरण संध्याकाळी खायचं बस भात केल्यावर.
दोडक्याचं कालवण.
दोडका. योगिताईने केलं दोडक्याचं कालवण, मी केलं वरण भाकरी.
मस्तपैकी.
छानपैकी मस्त कालवण.
वरण पण भात असल्याशिवाय मजा येत नाही खायला वरण भात.
पाहुणं खात्याला म्हणून केलं या भाजी.
माझा कालचा गावन धुवून टाकला का ग?
हो ना, कालचा गावात धुतला गावात नाही.
अगं मला गावन घालायचंय ना.
अगं गावात नाही, सगळे कपडे धुतले ती नुसता गावात धुवून बाकीचे काय तुला धुवाय ठेवायचं होतं.
लोक आता ही लुगडं अंगावलं धुवावं लागल.
मी एक घातलाय गावात.
म्हणूनच आम्हाला ते कळलं ना तो घातलाय, म्हणूनच आम्ही कालचा ते धुतलाय का विचारतो या.
कपडे आणले नव्हते भावा बहिणींनो, तिघाचे आम्ही एक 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 जोड आणला होता.
गावालाच तुला खायला खाय घालायला होय नाही तर काय तुला
हा हा, आहे का? हम्म, ऐ.
नाही माझ्याकडे बरं साडीवर
नाही ग, माझं लय दमले म्हणजे. ए ए पुढं सर, इकडून ये, इकडून ये.
नाही
तिकडं कुठं पुढं तिला सरायला लावतो गरम पाणी घेऊन. काय बाबा तराय बोटी
आणि मला काहीच कळलं नाही ते कुठं आलाय ना ते.
पिढाचं पेंडक. ती तुला पुढं सर म्हणतात.
हा?
करावी लागते टायमाला. काय करायला
मेवणं काय सेवा करायचं का?
मेवण्याच्या हाताखाली कधीच कुणी असं काम केलं नव्हतं मेवण्यानी, पण आज.
काय आता तो कारा पाराने माझी कंबर ढिली झाली.
<laughs> त्यातलं पाणी निम अर्ध वतून द्या आणि त्यात वता गरम पाणी.
देऊ काहीच मग. हा? हो.
अव तुम्ही आंघोळ तर चालू करा, बाकीचं तुम्ही दुसऱ्यावर सोडा.
सगळं पोच होतंय तुझं.
हा, आणि जरा चेव चेव कमी करा, आंघोळ करा निवांत.
आंघोळ करा फक्त भांडे
इथं का जेवण खाऊन आपलं निवांत झोपा.
खात्यावर ना करा म्हणा.
काय मोटर चालू करतो काय?
ते म्हातारी माणसं कशी राजा करते ती, त्याला जी नको करू म्हणाल तीच करायचं, तशी गंमत आहे.
हा.
मायराला वेळ पडली.
वरचं टाकीचं पाणी बंद केलंय का?
म्हातारी माणसं म्हणल्यावर
बंद आहे का?
टाकीचं पाणी बंद केलंय का?
काय झोप लागलंय मायरा? मायरा झोप लागलंय?
ए, वरचा टाकीचा कॉक चालू करून ये.
नाही जा बाहेर तेच ना जा बाहेर.
असं अलीकडं आपलं उभा कर तिकडं.
घेऊन जा.
बघा भावा बहिणीनं माहेरून झोपायला लागली. मगाशी तिला वरण भाकर चुरून असं चाललंय.
सुस्ती आली मायराला.
आता सुस्ती आली आहे.
5 वाजले भाऊ बहिणीनो, 5.
5 वाजले.
5 वाजून 4 मिनिटं. वाट बघत बसलो होतो आम्ही.
नाही वाजले आणखी 5, थोडा टायमिंग राहिलाय.
वाजले की 5?
नाही, 4:45 वाजले.
अगं 5 वाजले तुला दिसतंय का?
होय हो.
आता मे मध्ये 5 वाजलेत तुला तर.
बघत बघत टायमिंग जातोय. आणि काय आपण जायच्या इथं कसला सुद्धा भावा बहिणी टायमिंगच कळना. टायमिंगच खरं तर मला कळणार आहे.
काय बाया एक एक खाऊ दे.
काय झालं?
कॉक चालू करायचा आहे मागचा टाकीचा.
अरे वर नाही म्हणा, भिताडाला आहे खाली. आधी करून घ्यायची मग आंघोळ.
ती वर गेलं, <laughs> त्यांना बी वर वर चढायवर.
ती झोपलाय म्हणजे पोर येऊ नको.
बाळा जाऊ नको. चला बाबा बहिणीनं, आता जेवण झाली. पूनम ताईचं झालं. आल्या आल्या मायरूज बाप्पा ती लय भुक्याजली होती, जेवली दोघं बी. मग आम्ही पण जेवलो येऊ. तर आता जेवण झाले, तर आता आपल्याला हे करायचंय भावा बहिणीनं गुंडळून भाऊंला आता आंघोळ केल्यानंतर द्यायचं खायला. जेवून झोपत्याला ते बी, म्हणजे गोळ्या काय असतील ते खात्याला. आता हे नेऊन मला घरात ठेवायचं.
हा.
कुठे गेलता तुम्ही?
ती कॉक बंद करायला मी गेलो वरच.
<laughs> तुमचा बी पाय दुखत नसेल वर खाली वर खाली करून.
टाक टूक टूक टाक टूक टाक.
तुम्ही जाऊ नको बाहेर एकटी. एकटी तू जाऊ नको.
जेवलो मग अशी मित्रांनो, आता काय लवकर जिरतो होय तेव्हा टायमिंग काय बाई जेवायचं आता तेव्हा.
आम्ही बसलो तुमची वाट बघत. योगिताई उशीर म्हणतो त्या, जेव जेव जेव, तेवढ्यात आला तुम्ही.
नाही आलं म्हणलं की 5 वाजता आम्हाला सोडायची ती.
हा, तर म्हणलं चला आता राहिलाय थोडा टाइम म्हणलं.
5 वाजताच म्हणली होती ती, पण मी काय म्हणलं की पावसा पाण्यामुळे आपलं लवकरच म्हणलं डॉक्टरांना डिस्चार्ज दिला म्हणजे आपलं ते होत आहे ना. चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये.
चला मग भावा बहिणीनो, भेटू पुढच्या वेळेमध्ये.
घेतो सर्वांनी काळजी. Bye bye.
Bye भावा बहिणीनो, बाय बाय.